उमेदवार ज्ञानेश्वर गायकवाड व माधुरी संदेश पाटील यांना मतदारांनी दिला विजयाचा कौल. महायुतीचा विजय पक्का. खालापूर तालुक्यातील सावरोली जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतलेल्या सावरोली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमधून जिल्हा परिषदेसाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार ज्ञानेश्वर गायकवाड व पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार माधुरी संदेश पाटील यांच्या प्रचारार्थ मतदारांनी त्यांना विजयाचा कौल दिला असल्याचे पाहण्यास मिळत आहे. तांबटी गावातून निघालेल्या प्रचारात महायुतीचे विविध नेते, पदाधिकारी, महिला आघाडी व येथील स्थानिक ग्रामस्थांनी दोन्ही उमेदवारांचे प्रचारादरम्यान स्वागत करत विजयाचा कौल दिला असल्याचे स्पष्ट मत व्यक्त केले आहे.
येणाऱ्या <clears throat> सात तारखेला अ, सावरोली सा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अ, दोन उमेदवार, जिल्हा परिषदला ज्ञानेश्वर अ, भाऊ गायकवाड <clears throat> आणि पंचायत समितीला अ, माधुरी अ, संदेश पाटील ह्या बी जे पीतून आहेत आणि ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड हे अ, शिवसेनेतून आहेत. अ, प्रतिसाद जनतेचा चांगला आहे. आम्ही प्रचार बऱ्याच ठिकाणी प्रचाराला गेलो, लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. हे प्रचंड बहुमताने दोन्ही सीट निवडून येतील. मतदारांना आम्ही हे आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये जे आपल्या काही समस्या असतील हे दोन्ही उमेदवार आपले अ, पूर्ण करतील आणि त्या पद्धतीने त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, अशी आम्ही मतदारांना अ, आग्रहाची विनंती करतो.
ते सर्वांचेच लाडके उमेदवार, महायुतीचे उमेदवार ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांचं मी काम जवळून बघितलेलं आहे. मी सरपंच होती त्यावेळी माझ्यावर ते सरपंच होते आणि अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे त्यांनी आणि जनमानुषात त्यांचं नाव आहे. आणि तसंच आपली बीजेपी, शिवसेना आणि आरपीआय यांच्या महायुतीचे आपले ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड तसेच माधुरीताई यांना आमच्या गावातून आम्ही बहुमताने निवडून देऊ अशी मी तुम्हाला सर्वांच्या वतीने मी ग्वाही देते आणि त्यांचं आम्ही चांगल्या प्रकारे आम्ही ग्रामस्थ सर्व काम करणार आहोत असं एवढंच सांगते आणि धन्यवाद.